महाराज, आज आपण म्हणतो भारत स्वतंत्र झालेला आहे, तरी भारतामध्ये आपण रोज निरनिराळ्या ठिकाणी धर्मांतराच्या बातम्या ऐकतो. आणि आपण जर शिवरायांच्या काळाचा विचार केला तर त्या काळात आपल्या भारतभूमीवरती परकीयांची अतिक्रमणं होत होती, परकीयांची राजसत्ता आपल्या भूमीवरती होती. तर शिवरायांनी धर्मांतर ज्या व्यवस्था करत होत्या, धर्मांतर ज्या होत होती, तर त्याविरोधी शिवरायांचं काही धोरण होतं का त्या काळात?
छत्रपती शिवरायांचं धर्मांतरण विरोधी धोरण आज सुद्धा हिंदू समाजाला झेपण्यासारखं नाही. ज्यावेळेस अखंड भारतवर्षामध्ये इस्लामी आणि ख्रिश्चन आक्रमकांनी काय केलं, या देशातल्या हिंदूंवरती प्रचंड अत्याचार केले. कायसाठी? त्यांनी एक तर त्यांचा धर्म स्वीकारावा म्हणून, त्यांनी प्रचंड कर द्यावा म्हणून व त्यांच्या कत्तली केल्या गेल्या. हे सगळं का होत होतं? तर हिंदूंचा छळ करण्यासाठी. या देशामधून जे आपल्या देशामध्ये जवळजवळ चारशे पाचशे वर्ष हिंदूंचा छळ सोडून काहीच झालं नाही. मग त्या ख्रिश्चन राजवटी असो नाही तर इस्लामिक राजवटी असो, त्याचे हजारो लाखो पुरावे आपल्यासमोर आहेत. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा हे अनन्वित अत्याचार कमी झाले नव्हते. ज्या जेव्हा पोर्तुगीज व्हाईसरॉयने आदेश काढला, गोव्यात फक्त रोमन कॅथलिक ख्रिश्चन लोक राहतील, जे ख्रिश्चन नाहीत त्यांनी गोवा सोडून निघून जावं किंवा त्यांच्या कत्तली करण्यात येतील, त्यांची मुंडकी छाटण्यात येतील किंवा त्यांना ख्रिश्चन व्हावं लागेल. हे तीनच पर्याय त्यांच्या समोर ठेवले. एक तर ख्रिश्चन व्हावं, त्यांनी गोवा सोडून निघून जावं किंवा त्यांच्या शिरच्छेद करण्यात येतील, मुंडकी छाटण्यात येतील. शिवाजी महाराजांना ही गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयची अन्यायकारी कहाणी कळाली तेव्हा शिवाजी महाराजांनी गोव्यावरती आक्रमण केलं. आणि गोव्यावरती आक्रमण करत असताना ज्या चार ख्रिश्चन पादऱ्यांच्या, म्हणजे ज्या चार ख्रिश्चन धर्मगुरूंच्या सांगण्यावरून शिवाजी महाराजांनी किंवा पोर्तुगीज व्हाईसरॉयने हा आदेश काढला होता की गोव्यात फक्त रोमन ख्रिश्चन कॅथलिक ख्रिश्चन लोक राहतील, त्या चारही पादऱ्यांना शिवाजी महाराजांनी पकडलं. ती बारदेशामध्ये लपून बसले होते. बारदेशावर आक्रमण केलं शिवरायांनी, बारदेश बेचिराख केला. ते चारही पादऱ्यांना पकडलं, आपल्या समोर गुडघ्यावरती बसवलं आणि आता त्या चार पादऱ्यांना शिवाजी महाराज म्हणतात ते आता तुम्ही माझ्या प्रदेशात आहात, जर गोव्यात राहायचं असेल तर रोमन कॅथलिक ख्रिश्चन व्हावं लागेल ना, आता तुम्ही माझ्या प्रदेशात आहात, तुम्हाला माझा हिंदू धर्म स्वीकारावा लागेल. ते चारही पादरी म्हणतात आम्ही तुझा धर्म स्वीकारू शकत नाही. आपल्यासारखा राजा असता तर म्हटलं असतं ठीक आहे बाबा, एवढ्या लांब आलो पण एवढ्या वेळेस तुला माफ करतो, पुढच्या वेळेस करणार नाही, असं काय करू नको बाबा. काय म्हणताय शिवाजी महाराज त्यांना, जर गोव्यात राहायचं असेल तर रोमन कॅथलिक ख्रिश्चन व्हावं लागेल ना, आता तुम्ही माझ्या प्रदेशात आहात, तुम्हाला माझा हिंदू धर्म स्वीकारावा लागेल. ते चारही पादरी म्हटले आम्ही तुझा धर्म स्वीकारू शकत नाही. काय केलं शिवरायांनी, त्याच क्षणाला त्या चारही पादऱ्यांची मुंडकी छाटली आणि ती मुंडकी गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयला पाठवून दिली.
चा इतका प्रचंड परिणाम झाला की गोव्याचा पोर्तुगीज व्हाईसरॉय घाबरला आणि त्याने दिलेला आदेश माघारी घेतला. असं शिवाजी महाराजांनी वसईच्या बाबतीत केलेलं आढळतं. मोरोपंत पिंगळेंना छत्रपती शिवाजी महाराजांनी वसईवरती आक्रमण करायला सांगितलं. खरं तर वसईच्या इंग्रजांसोबत शिवरायांचा तह अगोदरच होऊन गेला होता आणि त्या तहामध्ये त्यांनी तोफगळे, दारू वगैरे काही ना काही रक्कम देण्याचं कबूल केलं होतं. पण यावेळी छत्रपती शिवरायांनी वसईवरती आक्रमण करून वसईच्या इंग्रजांच्या प्रांतावरती चौथाई वसवली. उत्पन्नाचा चौथा भाग त्यांना मागितला. का बरं मागितला? तर शिवरायांना कळालं होतं की इंग्रज वसईमध्ये असलेल्या हिंदूंवरती ख्रिश्चन व्हावं म्हणून प्रचंड अत्याचार करतात ते, अन्याय करतात ते, त्यांचा छळ करतात ते, त्यांची घरं पेटवतात ते, त्यांच्यावरती प्रचंड कर लादतात ते. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांनी त्या वसई प्रांतावरती आक्रमण करून चौथाई वसूल केली. का? तर माझ्या प्रजेचं तुम्ही धर्मांतरण करू शकत नाही. मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराज अखंड भारतवर्षामध्ये धर्मांतरण विरोधी भूमिका घेणारे पहिले राजे असतील. माझ्या प्रजेचं धर्मांतरण जर तुम्ही केलं तर तुमची मुंडकी छाटायला सुद्धा मी कमी करणार नाही. आज ज्यावेळेस आपण धर्मांतरण करणाऱ्या या सगळ्या संस्था पाहतो, ही माणसं पाहतो, मी मगाशी म्हटलं जसं शिवाजी महाराज आजच्या काळात सुद्धा झेपणार नाही. तर शिवरायांचा आदर्श जर घ्यायचा ठरला तर ते आजच्या काळातल्या धर्मांतरण करणाऱ्या माणसांना परवडणार नाही. व धर्मांतरण करणारे तेव्हा सुद्धा होते, आज सुद्धा आहेत. छत्रपती शिवराय मात्र धर्मांतरणाला विरोध करण्याचे संस्कार आपल्याला करतात आणि तो संस्कार प्रत्येक हिंदूंनी जपला पाहिजे.